जनांमध्ये ज्ञानाचा प्रसार करणं आणि जागरूक संशोधक.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
विद्यापीठ गीत.
मंत्र सोहा एकच हृदयी, मंत्र सोहा एकच हृदयी, जीवन म्हणजे अक्षय गान, स्रवते अक्षय गान. उत्तम.
स्नातक हो, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाच्या शुभप्रसंगी विद्यापीठाच्या कुलगुरू या नात्याने मी तुम्हाला प्राचीन ऋषीमुनी संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्यासारखे थोर संत, राष्ट्रपिता महात्मा गांधी, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे श्रेष्ठ समाज सुधारक यांच्या प्रभावी आणि चिरस्मरणीय शब्दात उपदेश करीत आहे. तो तुम्ही आत्मसात करावा आणि त्या आधारे आपले भावी जीवन सुखी, समृद्ध आणि सफल करावे. स्नातक हो, सदैव सत्य बोला, सत्य लिहा आणि सत्याचरण करा. निसर्गदत्त मानवी अधिकारांचा विवेकाने वापर करा आणि आस्वाद घ्या. मानव प्राण्यात केव्हाही, कुठेही आणि कसलेही भेदभाव करू नका. स्नातक हो, माता पिता, आचार्य, समाज बांधव आणि राष्ट्र यांच्याबद्दल अंतःकरणात सतत पूज्य भाव बाळगा. आपले विचार, लेखन आणि आचरण कोणाचाही मानसिक व कायिकदृष्ट्या दुःखदायक होणार नाही याची दक्षता घ्या. कुटुंब, समाज, राष्ट्र, विश्व यांच्या कल्याणासाठी अक्षय सद्गुणांची नियमित उपासना करा. हा उपदेश तुम्ही आपल्या भावी जीवनात व्यक्तिगत व सामाजिक स्वरूपात सदैव आचरणात आणा.
Thank you sir.
बलसागर भारत हो, बलसागर.